नमस्कार गोव्यांची दुसरी बारी झाली पहिली बारी करून परत आलोय पब्लिक समोर फक्त एक जरी बसलेला असला ना तरी मी जशी बारी करायची तशीच काढणार पहिल्यांदा बघा आता गोवा काय बोलले की मला राधा नाही म्हणाला मला खूप नाही म्हणाला अरे राधा आणि खादा म्हणाला तर तो आहेच काय तसा राधा म्हणायला हयस तू राधा हा कुठल्या कुठल्या अँड मला सांगाय राधा आहे हा आणि मला काय करतो दुसरं सांगतो कृष्णाने कांसाजा वध केला हा हा आणि हा मला म्हणतो राधा कुठं आहे आणि बाजू मांडतोय कृष्णाची हा अरे कलमीवाला ना तू आणि दुसरं म्हणतो गुरुवाचा घंटा ये हलव ये ये, गुरुवाचा घंटा जेव्हा वाचतो तेव्हा देवस पण जागा होतो त्या भागात पण गुरुवाचा घंटा गुरुवाचा घंटा गुरु ये हलव त्याच्यानंतर गोवा बोलतात बेचाळीस वर्ष बेचाळीस वर्ष मी नुसती घंटा हलवत नव्हतो बेचाळीस वर्षात जेवढ्या मी डिग्र्या घेतल्यात ना तेवढं मला तुझं वय पण नाही तेवढ्या तुझं वय सुद्धा नाही आणि त्या जेवढ्या आहेत ना तेवढ्या तो पावसाळी पण घालवला नसतील हा मला म्हणतो तू बैल आहे मग तू काय आहेस मी ऐक रे तू बट ऐक री बाबीची ऐक री हा मला म्हणतो बैल अरे हायच बैल मी हा असं जर माझं इथं तुझी अवस्था काय होईल त्याला नाही मुदा नुसता भोंडा भोंडा बोंडा थोडं हे आहे म्हणून मी लगेच माझं कारण घेतोय लगाव हा भो बाबा हिंदी बोलला मध्ये मध्ये मी टेंगे टेंगे दुधू देंगे अभी नहीं नाही ऐसा असा बोललो हिंदी नव्हतो बोललो तुम क्या जाणू आज सर हम बने बने तुम चल गया अरे फुको न न फुकणारे किती फुको न फुको न फुकणारे किती झालं दरवया बोड केला

तरी त्या बाईला सर काय तुम्हाला येणार नाही अजून आ... या बारका घेऊ याला बारका शेजारी आ... न बाई तुमचा शेजारी न बाई तुमचा टीव्ही आमचा इथं कुठेतरी बाबू बसलाय आमच्या बाबूला पाहू द्या माझ्या बाबूला हातमध्ये घ्या आणि गोट्या एका भुड्या अर्थ शिका नसलेली बळी काय असते नाही काय बाबा लगीन टेंगे टेंगे योगेश गुरव माझा बंधू याच्या स्मारणार माझ्या बहिणीने बक्षीस दिलं का कावळा का हंसा जाया बेलकालका मेला काव काव म्हणतो सावळा सावळा हो पंढरीचा सावळा आदर्श सधिला दिला मावळा